पाच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पूर्वपट्ट्यात नाशिक मेरी येथील भूकंप मापक केंद्रातील भूवैज्ञानिक दाखल. भूकंप सदृश्य परिस्थितीला घाबरून न जाता योग्य पद्धतीने हाताळण्याची गरज. खोकसे वडकळंबी दापूर आश्रमशाळेत भेट देऊन मार्गदर्शन केले. नंदुरबार जिल्हा भूकंपाच्या एक व दोन कमी तीव्रतेचा भूकंप झोनमधील येतो, घाबरू नये. नवापूर तालुक्यातील पूर्व भागातील खोकसे, दापूर, उचीमौली, घिसलीपाडा, कोटखांब, कामोद, बोरपाडा, करंजी बुद्रुक या भागात अनेक दिवसांपासून भूगर्भातून मोठा आवाज येत असून धरतीकंप जाणवत आहे. या घटनेने या भागातील ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. तसेच भूकंप सदृश्य परिस्थितीची नोंद देखील गुजरातच्या गांधीनगर भूकंपमापक केंद्रावर झाली. त्याचे पत्र देखील जिल्हा प्रशासन व तहसीलदारांनी सोशल मीडियावर प्रसिद्ध केले. अनेक वेळा या भागातील ग्रामस्थ आवाज आला की घराबाहेर पडलेत आणि अनेक वेळा रात्र जागून काढण्याची वेळ आली. तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील ग्रामस्थ अशा परिस्थितीला घाबरून जाऊ नये या संदर्भात जिल्हा प्रशासनाकडून मार्गदर्शन देखील करण्यात आले. परंतु या भागातील ग्रामस्थ भयभीत झाल्याने नेमका आवाज कुठून येतो, कशामुळे येतो, का येतो, भूकंप सदृश्य परिस्थिती का निर्माण झाली या प्रश्नाचे उत्तर न मिळाल्याने त्यांनी प्रशासनाकडे भूगर्भाची तपासणीची मागणी केली. त्या अनुषंगाने पाच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आज सोमवारी नवापूर तालुक्यातील पूर्व भागातील खोकसे, वडकळंबी, दापूर परिसरामध्ये नाशिक येथील भूकंप मापक केंद्रातील भूवैज्ञानिक चारुलता चौधरी तपासणीसाठी आले आहेत. त्यांच्यासोबत नंदुरबार वरिष्ठ भूवैज्ञानिक रमेश भरमार, विक्रांत ठाकूर, वीरेंद्र गिरासे, वसंत बोरसे आदी उपस्थित होते. भूकंप सदृश्य परिसरात पाहणी केल्यानंतर नाशिक येथील भूवैज्ञानिक चारुलता चौधरी काय म्हणाल्यात पाहूया.
चारुलता चौधरी, वैज्ञानिक अधिकारी, भूकंप डिव्हिजन, नाशिक. ॲक्च्युअली कसं आहे की भूकंप हे पावसाळ्यानंतर जे पोअर प्रेशर तयार होतं ते त्याच्यामुळे होणारे जे बबल्स त्या ते बर्स्ट होण्यामुळे हे भूकंप सदृश आवाज होतात. आणि सध्या तरी असंच अनुभवाला येत आहे की कारण याला मालिका नाही आहे, त्यामुळे सध्या तरी आपण भूकंप सदृश असंच म्हणूया या इव्हेंटला. तर बऱ्यापैकी नागरिकांच्या मनातली सर्व भीती दूर केली आणि या छोट्याशा इव्हेंटने घाबरून जाऊ नये असं मला तरी वाटतंय. साडेचार पाच नंतरचा भूकंप हा घाबरण्यासारखा असतो. सात आठ नंतरचा आपण सेव्हियर असंच म्हणतो, कारण त्याने संपूर्ण डॅमेज होण्याची इंटेन्सिटी जास्त असते त्याची. आणि नंदुरबार जिल्ह्याला तसा इतिहास पण नाही आहे. माझ्याकडे जो काही डेटा आहे, तीन चार भूकंप आहेत पण ते ह्या परिसरातले नाही आहे आणि अबोव थ्रीचे पण नाही आहे. आपण प्रेडिक्शन किंवा प्रिव्हेंट आणि कंट्रोलही करू शकत नाही, त्याच्यामुळे सांगता येत नाही.
सर्वात आधी त्यांनी अनुदानित आश्रमशाळेच्या परिसरामध्ये ग्रामस्थ व शिक्षक, लोकप्रतिनिधी, अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेऊन माहिती दिली. वडकळंबी गावातील शासकीय माध्यमिक आश्रमशाळेतील शिक्षकांची बैठक घेऊन शिक्षकांना भूकंप सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यावर कशा पद्धतीने हाताळावे याबाबत मार्गदर्शन पथकाने केले. त्याच्यानंतर दापूर गावात पाहणी केली. तसेच अनुदानित आश्रमशाळेतील विद्यार्थी, शिक्षक यांना भूकंप सदृश्य परिस्थितीबद्दल माहिती दिली. वरिष्ठ भूवैज्ञानिक रमेश भरमार भूगर्भातील आवाजाबद्दल काय म्हणालेत जाणून घेऊया.
मी रमेश बगमार, वरिष्ठ भूवैज्ञानिक, भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणा, नंदुरबार. मागच्या काही दिवसापासून खोकसा, दापूर, सरी आणि वडकलंबी या परिसरामध्ये ज जमिनीतून आवाज येण्याचा प्रकार घडत होता आणि या संबंधीच्या तक्रारी पण आम्हाला शासनाला, प्रशासनाला प्राप्त झाल्या होत्या. या संबंधित मी सांगू इच्छितो की आपला हा जो भाग आहे हा बसाल्ट या खडकाने व्यापलेला आहे आणि हा लावा रसापासून तयार झालेला खडक आहे. ॲक्च्युली हा खडक जो तयार होतो तो याच्यामध्ये प्रायमरीली एक भेगा पडतात, ज्याला कोलमनार जॉईंट्स म्हणतो. या भेगांच्या द्वारेच आपल्याला जमिनीमध्ये बोरवेलद्वारे किंवा विहिरीद्वारे पाणी मिळत असतं. ॲक्च्युली पावसाळा असा असतो की प्रत्येक वर्षी आपल्याला सारखा पाऊस काही मिळत नाही. एक एखादा वर्ष एकशे तीस टक्के, एकशे चाळीस टक्के पाऊस होतो, परंतु बरेचसे वर्ष असे असतात की जे बिलो नॉर्मल रेनफॉल अशा प्रकारे पाऊस पडतो. तर बऱ्याच वेळेस काय होते की ज्या भेगा असतात त्या एअरने व्यापलेल्या असतात आणि चांगला पाऊस जर झाला तर ते एअर कुठून तरी बाहेर पडण्याचा प्रयत्न करते आणि अशा वेळेसमध्ये हा आवाज या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतो आहे. असं शक्यता आहे काही दिवस असा प्रकार घडू शकतो. भूकंपाचा प्रकार याच्यामध्ये नाही आहे सध्या हा.
या भागातील ग्रामस्थांनी घाबरून न जाता संयमाने परिस्थिती हाताळावी, तसेच भूकंप सदृश्य आवाज किंवा हालचाली झाल्यास योग्य त्या उपाययोजना करण्यासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. त्यानंतर खोकसे गावात पाहणी केली. त्याच्यानंतर वडकळंबी आणि दापूर परिसरात जाऊन पाहणी करत ग्रामस्थांना माहिती देऊन भूकंप संदर्भात काय करावे, काय करू नये या संदर्भात जनजागृती केली. नागरिकांनी घाबरून न जाता भूकंप सदृश्य परिस्थितीला योग्य पद्धतीने हाताळण्याची गरज व्यक्त करण्यात आली. यावेळी तहसीलदार दत्तात्रय जाधव, विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, दापूर गावातील सरपंच जयराम कुवर, तलाठी विनेश गावित, मंडल अधिकारी प्रभाकर राठोड, पोलीस पाटील सुनील गावित, आश्रमशाळेतील मुख्याध्यापक पंकज होळकर, दापूर मुख्याध्यापक शरद खैरनार, वडकळंबी मुख्याध्यापक वसावे व शिक्षक, लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ उपस्थित होते. लातूर जिल्ह्यातील किल्लारी भूकंपग्रस्त भागातील भूगोलतज्ञ हरिश्चंद्र कांबळे यांनी भूकंप सदृश्य परिस्थिती कशी हाताळावी याबद्दल माहिती दिली. काय म्हणाले ते जाणून घेऊया.
मी प्राध्यापक डॉक्टर हरिश्चंद्र कांबळे, भूगोलाचा प्राध्यापक आहे. आपल्या नवापूर तालुक्याच्या पूर्व भागामध्ये दापूर आणि खोकसा परिसरामध्ये भूकंपाचे हादरे बसत आहेत. हे हादरे दोन पॉईंट दोन रिश्टर स्केलचे आहेत. हे अत्यंत कमी तीव्रतेचे आहेत, त्यामुळे लोकांनी घाबरून जाण्याचं कारण नाही. भूक जमिनीच्या खालच्या थरामध्ये खडकामध्ये सतत बदल होत असतात आणि अंतर्गत शक्तीमुळे खडक हे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सरकत असतात. त्यामुळे जमिनीतून गडगडाटासारखे आवाज होत असतात. या आवाजांनाही लोकांनी घाबरण्याचं कारण नाही. आपला परिसर बेसाल्ट नावाच्या कठीण अशा खडकापासून बनलेला आहे. त्यामुळे आपल्या परिसरामध्ये तीव्र तीव्र असे भूकंप होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे लोकांनी केवळ दक्षता घेण्याची गरज आहे. आपली घरं ही अवजड छताची असतील तर अशा घरामध्ये झोपू नये. प्रामुख्याने आपल्या परिसरामध्ये आदिवासी पट्ट्यामध्ये कुडाची आणि कौलारू घरं आहेत, त्यामुळे अधिक घाबरण्याचं काही कारण नाही. जपानमध्ये सतत भूकंप होत असतात, परंतु तेथील लोक आपली काळजी घेत असल्यामुळे, दक्षता घेत असल्यामुळं तेथे विशेष हानी होत नाही. भारतामध्ये सतत संपूर्ण भारत देशात भूकंप हे घडत असतात. आपण ज्या प्रदेशात राहतो हा प्रदेश हा कमी तीव्रतेच्या भूकंपाचा प्रदेश आहे. हिमालयामध्ये अत्यंत तीव्र असे भूकंपाचे धक्के बसत असतात, त्यापेक्षा आपल्याकडे कमी तीव्रतेचे भूकंप होत असतात. त्यामुळे लोकांनी न घाबरता दक्षता घेऊन आपलं दैनंदिन जीवन चालवावं अशी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी दत्ता जाधव, तहसीलदार नवापूर. गेल्या काही दिवसांपासून नवापूर तालुक्यातील खोकसा, दापूर, उचीमाऊली या भागामध्ये जे भूकंप सदृश कंपन धक्के जाणवत होते, त्या अनुषंगाने आज नाशिक येथील मेरी संस्थेतील वैज्ञानिक तसेच आपले जी एस डी ए नंदुरबार येथील जी एस डी ए विभागाचे वैज्ञानिक, वरिष्ठ भूवैज्ञानिक आज आले होते. आम्ही सहाय्यक पोलीस निरीक्षक विसरवाडी, मी व माझे सर्व सहकारी आणि दोन्ही वैज्ञानिक तसेच आपले जिल्ह्याचे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यांनी खोकसा व खोकसा, दापूर या सर्व भागात भेट देऊन पाहणी केली. त्याचप्रमाणे सदर गावांतील नागरिक जे विद्यार्थी असतील त्यामध्ये त्यांना सदर परिस्थितीबाबत पूर्ण परिस्थिती समजावून सांगण्यात आली व कुणीही घाबरून न जाण्याचे आवाहन करण्यात आले. आपल्या भागात भूकंप सदृश्य किंवा भूकंपाची यापूर्वीचीही काहीही रेकॉर्ड नाही, त्यामुळे सर्व नागरिकांना मी प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो की कुणीही घाबरून जाऊ नये. आपण काही झाल्यास तात्काळ माझ्याशी संपर्क करावा. धन्यवाद.
नवापूर तालुक्यातील खोकसा व परिसरामध्ये भूगर्भातून आवाज येण्याचा प्रमाण कालपासून काही अंशी कमी झालंय. ग्रामस्थांनी घाबरून न जाता भूवैज्ञानिकांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार काळजी घेण्याची गरज व्यक्त केली जात आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.